मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची पात्रता व नियम काल बदललेले आहेत. कारण या संदर्भात सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलैपर्यंत होती. परंतु आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही 2 महिने ठेवण्यात आली आहे. तसेच यामध्ये 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज आता करता येणार आहे. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासूनच दरमहा 1500 रुपये हा आर्थिक महिन्याला लाभ देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता होती की अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि चौथं जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. हे पुन्हा एकदा ऐका, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला. त्यानंतर तिसरं आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची जी अट पूर्वी घातली होती ती आता वगळण्यात आली आहे. म्हणजे पूर्वी एकत्र कुटुंब मिळून 5 एकरची की म्हणजे त्यापेक्षा जास्त असल्यास मिळत नव्हतं, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. आणि नंतर सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षे वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वर्षे वयोगट करण्यात येत आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच जी 2.5 लक्ष उत्पन्न दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आणि सातवं, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याकरता आता अधिवास आणि उत्पन्नाचा दाखला हे लागणार नाही, वरील डॉक्युमेंट लागतील. आणि आता आपण हे ऑनलाईन आपल्या गावात देखील करू शकता. आपण तहसीलला येण्याची आता गरज नाही आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा.